रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये आज मितीला जो अभ्यास आम्ही मंडळींनी केलेला आहे त्यानुसार 85,211 मतं ही दुबार नोंदणीची आहेत, ज्याच्यातली 25,855 मतं ही 188 पनवेल मतदारसंघातच मतदारांची दोन दोन वेळेला नोंदवलेली आहे. हा प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की ह्या काही टेक्निकल एरर्स आहेत किंवा चुका आहेत त्याच्यातला प्रकार होऊ शकत नाही. तर बोगस मतदान करण्याच्या हेतूनच ही नावं एकाच मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला नोंदवलेली आहेत. जी मतं एखादा मतदार सुदाम पाटील आहेत, प्रभाग क्रमांक 1 मध्ये त्यांचं नाव आहे आणि प्रभाग क्रमांक 195 मध्ये त्यांचं नाव आहे. अशा पद्धतीनं त्यांचं जे ID आहे त्या ID same आहे, त्यांचा फोटो मॅच होतोय, तरी जर एका रोलमध्ये पुनर्निरीक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येत नसेल तर निश्चितपणानं कुठेतरी याच्यामध्ये गडबड गोंधळ आहे. बोगस मतदान करण्याच्या हिशोबानं हे षडयंत्र केलेलं आहे याची खात्री होते. पनवेल ते पनवेलमध्ये दुबार असलेली मतं 25,855 हीच मागणी आम्ही निवडणूक आयोगाला देखील केलेली आहे की बाबा असे असे बोगस मतदान आहेत, आपण आपल्याकडे जे सॉफ्टवेअर आहेत, जो सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये मेकॅनिकली जर त्यांनी ठरवलं तर इमिजिएट विदाऊट अगदी फार वेळ न घालवता निवडणूक आयोग ही दुबार नावं किंवा बोगस नावं इकडे तिकडे जे आहेत या ठिकाणी मतदाराचा मतदानाचा हक्क डावलण्याचा कुठलाही प्रयत्न नाही. फक्त बेलापूरच्या मतदानानं बेलापूरलाच मतदान करावं, उरणच्या मतदारानं उरणलाच करावं, ऐरोलीच्या मतदारानं ऐरोलीलाच करावं आणि पनवेलमध्ये दुबार नोंदणी केलेल्या मतदारांनी एकच वेळेला त्याचं मत जिथे कुठे ते राहत असेल, रहिवासी पत्ता असेल त्याच ठिकाणी करावं. आमचा अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ आमचा उद्देश आहे. जी बोगस नावं केलेली आहेत नावाचा पत्ता नाही, आयडीचा पत्ता नाही, फक्त अनिल कुमार, फक्त गोविंद, काही नावं तर या यादीमध्ये कन्नड भाषेत त्यांचं प्रिंट झालेलं आहे. इतक्या
188 पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार यादीमध्ये तब्बल 85,855 मतं ही दुबार आहेत, ज्याच्यातले 25,000हून जास्त मतं पनवेलमध्येच दोन वेळेला नाव आहे. 27,000पेक्षा जास्त मतं पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघाच्या यादीत आहेत. 16,800 मतं ही बेलापूर आणि पनवेलमध्ये नावं आहेत. 15,000 मतं ही ऐरोली आणि पनवेल ह्या मतदारसंघामध्ये दुबार नावं आहेत. ही नावं मतदार यादीतून वगळावीत. त्याचसोबत जी 999 कोड खाली संशयास्पद मतं नोंदवलेली आहेत, ज्यांचं संपूर्ण नाव यादीत नाही आहे, ज्यांचा ID मतदार यादीमध्ये उल्लेखलेला नाही, पत्ता नाही, ती आहेत. आणि त्याचसोबत ज्या पुनर्निरीक्षणाच्या कालखंडामध्ये 11,993 मतांना आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावनिहाय हरकती दाखल केलेल्या आहेत, ती मतं अशी एकंदर त्याशिवायही अनेक मतं आजही या व्यतिरिक्तही मतदार यादीमध्ये संशयास्पद दिसत आहेत. अशी एकूण 98 ते 99 हजार मतं ही संशयास्पद या यादीत आहेत. ती काढावी आणि ही यादी निर्दोष करावी, परिपूर्ण करावी म्हणून ॲडव्होकेट CG Gaonekar जे मुंबई उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल आहेत, त्यांच्या माध्यमातून 28080 क्रमांकाची रिट पिटिशन आम्ही मंडळींनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि ही मतदार यादी जी सदोष आहे ती निर्दोष व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. या ठिकाणी ह्या बरोबरच ज्या करप्ट प्रॅक्टिसेस या निवडणूक यंत्रणा आणि सत्ताधारी मिळून करतायत आणि त्याच्यातून सातत्यानं निवडणुकीच्या निकालावर प्रभाव टाकतायत, त्या रोखण्याच्या दृष्टीनं संपूर्ण 188 पनवेल मतदारसंघामध्ये मतदान केंद्रांना CCTVचं आवरण द्यावं अशा पद्धतीची ही मागणी आम्ही करणार आहोत. जे मतदार या ठिकाणी दुबार नोंदलेले आहेत त्या मतदारांच्या नावाचे निवडणूक यंत्रणेची परवानगी घेऊन त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये आम्ही मंडळी बॅनर देखील लावणार आहेत, जेणेकरून त्या ठिकाणचे नागरिकही जागरूक व्हावे आणि त्या ठिकाणी राहणारा सुजाण नागरिक या गैरप्रकाराच्या बाबतीत जागरूक व्हावा, हा याचा उद्देश आहे. आणि हे बोगस मतदार त्या ठिकाणी मतदानाला येऊ नये त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. ह्या वेळेला ह्या प्रक्रियेला रोख लावायचा निर्धार आम्ही मंडळींनी केला आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला देखील या दृष्टीनं विनंती केलेली आहे. उच्च न्यायालयात आम्ही सी.जी. गावणेकर ॲडव्होकेट यांच्या माध्यमातून गेलोय. आम्ही ह्या बोगस मतदारांच्या बॅनर्स बनवून त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये लावणार आहोत. आमच्या पोलिंग एजंट्सना आम्ही रिअल टाईम माहिती देणार आहोत की हा मतदार या ठिकाणी मतदान करून गेलाय, दुसऱ्या ठिकाणी त्याचं होऊ नये. आणि निवडणूक यंत्रणेला देखील सांगणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी यांचे दुबार नावं आहेत त्या ठिकाणी तुमच्या निवडणूक केंद्राध्यक्षाला तुम्ही सूचना द्या की जिथं कुठं मतदान होईल ते दुसऱ्या ठिकाणी सूचना पोचल्या पाहिजे. अर्थात हे जर सर्वोच्च न्यायालयाने आमचं मत नाकारलं आणि ती नावं यादीत राहिली तरचा भाग आहे. कारण आज जर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयानं मनात घेतलं तर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून 2 दिवसामध्ये यादी स्वच्छ आणि निर्दोष करण्याचं काम निवडणूक आयोग करू शकतो. मुंबई उच्च न्यायालय कशा पद्धतीचे निर्देश देऊ शकतो. हे झालं नाही तर तो मतदार डबल मतदान करणार नाही या दृष्टीने आम्ही आमची यंत्रणा लावू. ज्या ठिकाणी बोगस मतदान केलं जात आहे अशा आकुर्लीसारख्या पोलिंगवर ह्या वेळेला ते होणार नाही याचाही बंदोबस्त आम्ही म्हणतो. या ठिकाणी हार्ड कॉपी आणि पेनड्राईव्हच्या माध्यमातून सॉफ्ट कॉपीद्वारे हे सारं षडयंत्र दिलेलं आहे आणि त्यांनी हे काम करावं आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आपली जबाबदारी पार पाडावी या दृष्टिकोनातून विनंती केली. आपण केली नाही तर मी सर्वोच्च न्यायालयात या आपल्या कामकाजाच्या विरोधात जाणार आहे हेही त्यांना स्पष्टपणानं सांगितलं. त्याच्यामुळे आम्ही ह्या वेळेला सारे पर्याय वापरू आणि हे बोगस मतदान होणार नाही याची काळजी.